स्टेट बोर्डाच्या दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता सीबीएसई बोर्ड परीक्षेचंही वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्यानुसार सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून या परीक्षा सुरू होणार आहेत. विशेष म्हणजे परीक्षा सुरू होण्याच्या तब्बल एकशे दहा दिवस आधी हे वेळापत्रक जाहीर करण्यात आल्यानं विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी मोठा कालावधी मिळणार आहे. सीबीएसई बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर विद्यार्थ्यांना विषयानुसार परीक्षेचं वेळापत्रक पाहता येईल. येथून विद्यार्थी हे वेळापत्रक डाउनलोडही करू शकतात. बोर्डाच्या नियोजित वेळापत्रकानुसार सीबीएसई दहावी परीक्षा यंदा सतरा फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. तर सीबीएसई बारावीची परीक्षा सतरा फेब्रुवारी ते नऊ एप्रिल दोन हजार सव्वीस या कालावधीत संपन्न होईल. तर maharashtra स्टेट बोर्डानेही परीक्षेच्या तारखा जाहीर केल्या आहेत. त्यानुसार बारावी बोर्ड परीक्षा दहा फेब्रुवारीपासून अठरा मार्चपर्यंत संपन्न होणार आहे. तर दहावी बोर्डाची परीक्षा वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे. यंदाच्या वर्षीसुद्धा दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षेत दोन आठवड्याआधी घेण्याचा निर्णय शिक्षण मंडळानं घेतला आहे.